तर रंगांच्या ऐवजी फुलांच्या पाकळ्या घेऊन भजन, गाणी गाऊन पैठण शहरात केली परंपरागत होळी साजरी. रंगांचा सण होळी हा केवळ उत्सव नाही तर तो आनंद, एकता आणि संस्कृतीचा देखील उत्सव आहे. गेल्या काही वर्षात होळी साजरी करण्यात खूप प्रगती झाली आहे. आधुनिक रंग, पार्ट्या, डीजे आदींच्या जोशामध्ये होळी सण हँग करून जाणारा ठरलाय. परंतु त्यातच आपल्याला या सणाच्या मुळांपासून दूर न नेता छत्रपती संभाजीनगरामध्ये अनोख्या पद्धतीने धुलीवंदन साजरं करण्यात आलंय. बघूयात यावरील एक विशेष वृत्त. रंगाचा सण होळी हा भारतातील सर्वात आनंदी आणि विचारशील हिंदू सणांपैकी एक आहे. वसंत ऋतूच्या आगमनाचं आणि वाईटावरती चांगल्याच्या विजयाचं हे प्रतीक आहे. होळीला रंगांचा सण, डौल जत्रा किंवा बसंत उत्सव म्हणून ओळखलं जातं आणि फाल्गुन होळीच्या पौर्णिमेला किंवा पौर्णिमेच्या रात्री येते. होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन किंवा छोटी होळी म्हणून ती ओळखली जाते. प्राचीन परंपरा समकालीन होळी उत्सवांमध्ये मथुरा आणि वृंदावनच्या आध्यात्मिक उत्साहापासून ते जयपूरच्या शाही भव्यतेपर्यंत प्रत्येक ठिकाण या सणामध्ये स्वतःचे वेगळेच आकर्षण आणते. तेच आकर्षण 2025च्या वर्षीच्या छत्रपती संभाजीनगर होलिका उत्सवामध्ये दिसून आलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण शहरामध्ये अनोख्या पद्धतीने धुलीवंदन साजरं करण्यात आलं. रंगांऐवजी फुलांच्या पाकळ्या उधळून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. रंगांचा सण होळी हा केवळ उत्सव नाही तर तो आनंद, एकता आणि संस्कृतीचा उत्सव देखील आहे. होळी वाईटावरती चांगल्याचा विजय आणि वसंत ऋतूच्या आगमनाचं प्रतीक आहे. पैठण शहरातील नाथवाड्यामध्ये फाग उत्सव साजरा करण्यात आला. गोवत्स परिवाराच्या वतीने अनेक वर्षांपासून हा उपक्रम राबवला जातो. राधाकृष्णाचं भजन, महिलांसह पुरुषांनी फुगडीचा फेर धरत राधाकृष्णाचा जय जयकार करत नाथ मंदिरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण केलं. नाथवाड्यामध्ये रंगांच्या ऐवजी फुलांच्या पाकळ्या उधळून रंगपंचमी साजरी करण्यात आली. यासाठी विविध भागांमधून गुलाब मागवण्यात आला होता, तर गुलालाची उधळण करत फाग महोत्सव साजरा करण्यात आला. यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये हा साजरा करण्यात आलाय. एडीएनसाठी सिनियर जर्नलिस्ट विशाल सिंग करकोटक, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही बातमी तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.